राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे. आतापर्यंत एकूण पाच हप्त्यांचं वितरण करण्यात आलं असून एक हजार नऊशे सदुसष्ट कोटींहून अधिक रुपयांचा निधी नव्वद लाखांपेक्षा अधिक शेतकरी कुटुंबांना प्राप्त झाला आहे.
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी, कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता पीएम किसान सन्मान निधी योजनांचा एकवीसवा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनाचा हे आठवा हप्ता त्यांची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा आता या यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनाचा एकवीसवा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनाच्या आठव्या हप्त्याचा हप्ते म्हणजेच की तुम्हाला पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा या यादीत नाव असेल, बघा आता शेतकरी मित्रांनो या यादीत नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार. या यादीत नाव तुम्हाला ही यादी कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे आणि चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला बघा आता दोन ऑग बघा दोन ऑगस्ट रोजी तुम्हाला बघा पी एमचा वीसवा हप्ता तुम्हाला मिळाला होता, नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता मिळाला होता. आता शेतकरी मित्रांनो बघा एकवीसवा हप्ता बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा एकवीसवा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता आजपासून बघा या यादीत नाव असेल आजपासून तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. जर चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, जे का तुमचा मोबाईलचं गुगल ॲप्लिकेशन आहे ते सर्वात पहिले तुम्हाला ओपन करावे लागणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता हे गुगल ॲप्लिकेशन आहे, सर्वात पहिले तुम्हाला गुगल ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. गुगल ॲप ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला इथं पी एम किसान सन्मान निधी योजना अशा प्रकारे तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं आहे. जसं की बघा मी जसं तुम्हाला इथं स्पेलिंगसुद्धा मिस्टेक नाही करायची आहे. सर्वात पहिले अशा सर्च केल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला इथे पी एम किसान सन्मान निधीची जी काही ऑफिशियली साईट आहे त्या साईटवर तुम्हाला जाऊन ओपन करायचं आहे. बघा ही ऑफिशियली साईट आहे शेतकरी मित्रांनो. सर्वात पहिले तुम्हाला यादीत नाव चेक करायचं आहे. आता पी एम किसान सन्मान निधी ऑफिस साईटवर क्लिक केल्यानंतर त्या शेतकरी मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता की डायरेक्ट बघा आता तुमच्या बँक अकाउंटवर बघा नरेंद्र नरेंद्र मोदीच्या हस्ते डायरेक्ट पैसे जमा करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात पहिले तुम्हाला काय करावे लागेल, आता पी एम किसान सन्मान निधी योजनाचा बघा दोन ऑगस्ट रोजी तुम्हाला वीसवा हप्ता मिळाला होता. बघा शेतकरी मित्रांनो आता पी एम किसानचा एकवीस हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे बघा कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी कंप्लीट आहे त्या शेतकऱ्याला डायरेक्ट पैसे मिळणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी नाही आहे त्या शेतकऱ्यांनी सर्वात पहिले ई के वाय सी करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो खाली आल्यानंतर बघू शकता आता ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी बघा इथं तुम्ही ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी नसेल ते शेतकरी इथून सुद्धा ई के वाय सी करू शकतात. आता बघा शेतकरी मित्रांनो इथं ई के वाय सी आहे, ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी नसेल तर इथून ई के वाय सी करू शकता. व तसेच बघा ज्या शेतकऱ्याला न्यू रजिस्ट्रेशन करायचे असेल ते शेतकरी इथून न्यू रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता इथून ज्या शेतकऱ्याचे मोबाईल नंबर या पी एम किसान सन्मान निधी योजना नंबर अपडेट नसेल तर त्या शेतकरी इथूनसुद्धा आपले mobile number P M Kisan Samman Nidhi योजनेला अपडेट करू शकतात. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता ज्या शेतकऱ्याला बघा आता पी एम किसान योजनेचा एकवीस हप्ता मिळणार की नाही, यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं. आता सर्वात पहिले इथे बेनिफिट लिस्टचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, हे बेनिफिट लिस्टचं, त्या बेनिफिट लिस्टच्या ऑप्शनवर तुम्हाला डायरेक्ट क्लिक करायचं आहे. आता बघा इथे बेनिफिट लिस्टचं ऑप्शन आहे शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आता बघा सर्वात पहिले इथं स्टेटचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. आता इथं तुम्हाला स्टेट निवडावे लागेल. आता बघा शेतकरी इथं स्टेट निवडायचं आहे, इथं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, इथं बघा सब डिस्ट्रिक्ट, इथं ब्लॉक आणि व्हिलेज. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा आता तुम्हाला स्टेट निवडायचं आहे, तुमचं कोणत्या राज्यात राहता. तर शेतकरी मित्रांनो बघा आता आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, इथं महाराष्ट्र आपण निवडलेलं आहे. आता सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो महत्त्वपूर्ण बघा इथं आपण स्टेट निवडलेलं आहे, ठीक आहे. आणि इथं आता आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडायचं म्हणजे आपला जिल्हा कोणता आहे, आणि इथं आपला इथं तालुका कोणता आहे हे निवडायचं आहे, आणि इथं शेतकरी मित्रांनो आपलं गाव कोणतं आहे हे तुम्हाला निवडायचं आहे, म्हणजे की आपला कोणत्या गावची यादी बघायची आहे, ठीक आहे. आता सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा आता आपण स्टेट निवडलेलं आहे, आता आपल्याला इथं जिल्हा निवडायचा आहे. तर आता शेतकरी मित्रांनो आता आपला जिल्हा कोणता आहे ते इथं निवडायचा आहे. आता बघू शकता की आता आपण एक डेमोमध्ये इथं जिल्हा निवडूया. व तसेच शेतकरी मित्रांनो जिल्हा निवडल्यानंतर आता इथं आपल्याला कोणता तालुका आहे इथं हे निवडायचं. बघा सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो तुम्हाला हे भरल्यानंतर तुम्हाला बघा इथं तालुकासुद्धा निवडलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला कोणत्या गावाची यादी चेक करायची आहे सर्वात पहिले हे तुम्हाला निवडावे लागेल लागणार आहे. आता शेतकरी मित्रांनो इथे व्हिलेज आहे, आता तुम्हाला कोणत्या गावाची यादी बघायची आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा इथं भरपूर सारे गाव आहे. आता जे काय तुमचं गाव आहे ते तुम्हाला इथे निवडावे लागणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा इथं गावाचं नाव निवडल्यानंतर तुम्हाला इथं गेट रिपोर्टवाला ऑप्शन बघायला मिळणार आहे. इथं गेट रिपोर्टवाला ऑप्शन तिच्यावर तुम्हाला क्लिक करावे लागेल. आता बघा गेट रिपोर्टच्या आपण ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्र बघा इथं आता लोडिंग होत आहे. लोडिंग झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा डायरेक्ट आता पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीस हप्त्याची ही यादी ही फायनल झालेली आहे. म्हणजे की आता ज्या शेतकऱ्याच्या या यात नाव यादीत नाव आहे त्या शेतकऱ्या बघा पी एम किसानचा एकवीस हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला यादीत नाव चेक करायचे आहे. जर तुमचं यादीत नाव नसेल तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी एकवीसवा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो तुम्ही हे चेक करून घ्या की या यादीत नाव आहे किंवा नाही आहे, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीस हप्त्याची तसेच आठव्या हप्त्याच्या ज्या यादीत आहे त्या यादी अशा प्रकारे चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.